घेऊन आपल्याला हरिपाठ आणि आरतीचा लाईव्ह आपण घेणार आहोत. तरी सर्व भक्तांनी हरिपाठाचा आनंद घ्यायचा आहे. श्रीचं दर्शनाकरिता सर्व भक्तांनी श्रीचं दर्शन घेऊन प्रथमतः आतमधली साफसफाईकरिता महाराज आलेले आहेत आणि महाराजांचं दर्शन घेऊन आपल्या हरिपाठाला सुरुवात होत आहे. आणि हरिपाठ एक एक माऊली येऊन आपला हरिपाठ जॉईन करत आहे आणि हरिपाठाला आपली ठीक सहा वाजता सुरू होणार आहे. हरिपाठाला आतमधले गाभाऱ्यातले दर्शन घेऊन आपण हरिपाठाकडे ते कडे वळूया. आणि माऊल्यांची तयारी ही सुरू आहे. आरतीची आरती काढणे आणि सेवा जवळपास माऊल्यांची चालू आहे आणि हरिपाठाची तयारी जवळपास झालेली आहे. आणि आता सध्याच आपला ऋषीपंचमी कार्यक्रम जवळजवळ येत आहे आणि ऋषीपंचमी योगा गुरुवारच आहे. या गुरुवारनंतर लगेच लागून ऋषीपंचमीचा कार्यक्रम आपल्या संस्थांमध्ये खूप मोठ्या थाटामाटात आपले कार्यक्रम होत असतात. आणि त्यामध्ये ऋषीपंचमी, महाराजांची ऋषीपंचमी म्हटलं आणि प्रगट दिन म्हटलं की मग बघावंच लागत नाही. खूप मोठा कार्यक्रम हा आपला असतो. महाप्रसादापासून, कीर्तनापासून तर इतर सगळे कार्यक्रम, भजन, भजनावली, नामस्मरणात हा पूर्ण आपला परिसर दुमदुमत असतो. आणि त्यामध्येच हा परिसर आपला आता लगेच येणाऱ्या ऋषीपंचमीची तयारी ह्या परिसरात सुरू आहे. बघा, स्त्रींच्या गाभाऱ्यातले पडदे आपले धुवून झालेले आहे आणि आमच्या माऊल्या ते प्रेस करणार आहे. आणि प्रेस करण्याकरिता टेबल आणा ना माऊली, टेबल. नाही नाही, इथंच करा ना. हां, इथंच करा आणि इथल्या इथंच देऊन द्या. आणि पडदे आता गाभाऱ्यात आपले प्रेस होऊन आपले लागत आहे आणि सगळीकडचे पडदे आपल्या आतमधले पडदे झालेले आहे धुवून. जवळपास सगळी साफसफाई आपली ऋषीपंचमीची तयारी जवळपास तुम्हाला दिसत असेल तर सगळी आपली तयारी झालेली आहे, धुई धाय. आणि त्याच्यामध्ये काय आहे तर मग आता ह्या पावसाने सुद्धा लावून दिले, त्यामुळे आम्ही पहिलेच तयारीत होतो पावसाच्या की धुणं आमचं पायपुसण्या वगैरे तरी वाढलेल्या नाही आहे. आमचे बघा, आमच्या माऊल्या सेवा करत आहे. त्यामध्ये माऊल्या प्रेस करण्याकरिता टेबल नेत आहे. आणि बघा, ऋषीपंचमीचा शेड्यूल तुम्हाला दाखवते. श्रीचा भव्य ऋषीपंचमी महोत्सवचा आपलं बॅनर जे आहे ते बॅनर तयार झालेला आहे ऑलमोस्ट. बघा, ह्या बॅनरवर आपला ऋषीपंचमीचा पूर्ण शेड्यूल आपल्याला जसं ग्रुपवर टाकलाच जाणार आहे, पण असा हा ऋषीपंचमी महोत्सवाचा पूर्ण शेड्यूल यामध्ये लिहिलेला आहे. आणि दुपारी बारा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत गुरुवार आपला दहीहंडी महाप्रसाद आपला राहणार आहे. आणि बघा, यामध्ये ह ब प श्री विजय महाराज गवळी शास्त्री राहणार अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम यांचं कीर्तन आयोजित करण्यात आलेलं आहे. सकाळी अकरा वाजता कीर्तन आहे. काल्याचे कीर्तन आणि दहीहंडी आपली होणार आहे. यामध्ये सांगता एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस आणि श्रीचा अभिषेक सकाळी पाचला, भजन संध्या. जसं आपलं नेहमीप्रमाणे आपलं प्रगट दिन महोत्सवाचं आणि ऋषीपंचमीचं जे शेड्यूल असते तुम्हाला सगळ्यांना जवळपास माहिती आहे, पण जे नवीन असतील त्यांनी आपला बघून घ्यायचं. माघ भाद्रपद सत्तावीस ऑगस्ट म्हणजे गणपती स्थापना आपल्या मंदिर सा थाटामाटात साजरी करत असतो. आणि त्यामध्ये बघा, श्रींना आपण छप्पन भोग याचा भोग आपण लावत असतो आणि त्या छप्पन भोगमध्ये आपण सगळ्या माऊल्यांचा सुद्धा सहभाग घेत असतो. ज्या भक्तांना छप्पन भोगमध्ये सहभाग घ्यायचा असेल त्या भक्तांनी आपल्या घरून एक वाटी, फक्त आपला ते लिमिट असते एक वाटीची, एका वाटी किंवा एक बाऊल किंवा एक द्रोण यामध्ये त्यांना आपल्या घरी जो आपल्याला आवडतो असा पदार्थ त्यांना बनवून आणायचा असतो आणि तो छप्पन भोगमध्ये आपण ॲड करतो. तो छप्पन भोग म्हणून आपण महाराजांना लावत असतो आणि त्या छप्पन भोगची तयारी आमची जवळपास आता उद्यापासून सुरू होणार आहे. आणि साफसफाई जवळपास सगळीकडची पूर्ण गाभाऱ्यातली साफसफाई आमची झालेली आहे आणि आमच्या माहुल्या सगळ्या क्लिअर होऊन साफसफाई करून सगळं आपले धुणं जवळपास सगळंच आपल्या संस्थांमधले एकदम व्यवस्थित हे काम सगळं टापटीप झालेलं आहे. ऋषीपंचमीची जवळपास पूर्ण तयारी आपली झालेली आहे. आणि ऋषीपंचमी महोत्सवमधले कार्यक्रम बघा तुम्ही बॅनरवर सगळे दिसत आहे. आणि हा ऋषीपंचमी कार्यक्रमामधले जे छप्पन भोग आहे ते आपण सगळेच आणू शकता. एक वाटी हे लिमिट असते आणि छप्पन भोग जसं महाराजांनी जेव्हा समाधी घेतली जिवंत त्यामध्ये छप्पन भोग त्यावर आपण छप्पन भोग चढवले आहे. बघा, तुम्हाला तुम्ही जर पारायण करत असाल तर तुम्हाला एकोणवीसाव्या अध्यायात जे महाराजांच्या समाधीचा अध्याय आहे त्यामध्ये तुम्हाला सगळं दिसेलच, वा वाचण्यात आलेलं असेल ते छप्पन भोगचा आपला नैवेद्य आपण ऋषीपंचमीला मोठ्या थाटामाटात करत असतो. बघा, आता आपल्या इथं जवळच सध्याच काय झालेली आहे गोकुळाष्टमी पाळणा. आता हे सगळी तयारी आपली जवळपास झालेली आहे. बघा, पूर्ण किराणा आता जवळपास ऋषीपंचमीचा येऊन पडत आहे. सगळी तयारीला सुरुवात झालेली आहे. यामध्ये.